नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामार्फत अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. प्रोबॅशनरी ऑफिसर पदांची ही पर्मनंट भरती असणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पाचशे एक्केचाळीस पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी वीस लाखापर्यंत तुम्हाला पॅकेज बँकेमार्फत दिलं जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील विविध ठिकाणी तुमची परीक्षा या पदांसाठी घेतली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय मार्फत अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. जसे की तुम्ही बघू शकता, पी ओ म्हणजेच प्रोबॅशनरी ऑफिसर पदांची ही भरती असणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं चोवीस जून दोन हजार पंचवीस ते चौदा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. तुमच्या माहितीसाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झाम तुमची घेतली जाणार आहे आणि त्यानंतरच तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. जसे की तुम्ही बघू शकता, तब्बल पाचशे एक्केचाळीस पदांची ही बंपर भरती असणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पद जे आहे ती भरली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कॅटेगरीनुसार किती जागा असणार आहे प्रत्येक कॅटेगरीला ते देखील तुम्ही चेक करू शकणार आहे. जबरदस्ती अशी अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी या ठिकाणी असणार आहे. आता यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तीन वेगवेगळ्या स्तरामध्ये तुमची या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे. फेज वन जी आहे ती तुमची प्रिलिमिनरी एक्झाम असणार आहे. ती साधारणपणे दोन हजार पंचवीसच्या जुलै ऑगस्ट महिन्यात घेतली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर फेज टू जी आहे ती ऑनलाईन मेन एक्झाम असणार आहे. ही तुमची दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात घेतली जाईल. त्यानंतर phase three psychometric test, interview आणि ग्रुप एक्सरसाइज अशा विविध टेस्ट तुमच्या या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि त्या देखील दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये घेतली जाणार आहे. आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, एक चार दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ओ बी सीसाठी तीन वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सवलत देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक सर्व्हिसमन उमेदवारांना देखील पाच वर्ष वयाची विशेष सवलत या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
आता एसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये पदवीच्या अंतिम वर्षाला बसलेले उमेदवार देखील ॲप्लिकेशन करण्यासाठी पात्र आहेत. मात्र अशा उमेदवारांचा रिझल्ट जो आहे तो तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर आता तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची प्रिलिमिनरी एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. तीन वेगवेगळ्या सेक्शनवरती हे प्रश्न असणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेज, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग ॲबिलिटीचे प्रश्न असणार आहे. टोटल शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एक तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी वन फोर्थ म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस इतके मार्क तुमचे कापले देखील जाणार आहे. मित्रांनो, प्रिलिमिनरी एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मेन एक्झामसाठी बोलावण्यात येणार आहे. म्हणजे जितक्या जागा आहे त्याच्या दहापट मुलांना मेन एक्झामसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. मेन एक्झाम तुम्ही बघू शकता, दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये घेतली जाणार आहे. पहिला पार्ट जो आहे तो ऑब्जेक्टिव्ह टेस्टचा असणार आहे आणि दुसरा पार्ट जो आहे तो डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये चार सेक्शन असणार आहे, म्हणजे चार वेगवेगळ्या टेस्ट घेतल्या जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एकशे सत्तर प्रश्न दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी तीन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त तुमचा डिस्क्रिप्टिव्ह पेपर देखील मेन एक्झाममध्ये घेतला जाणार आहे. पन्नास गुणांचा हा पेपर असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, दोनशे पन्नास गुणांसाठी तुमची मेन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि या एक्झामसाठी देखील निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. वन फोर्थ म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस इतके मार्क तुमचे प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी कापले जाणार आहे. हे फक्त ऑब्जेक्टिव्ह टेस्टसाठी आहे. निगेटिव्ह मार्किंग डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. यामध्ये मेन एक्झाममध्ये क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना फेज थ्रीसाठी बोलावण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता, फेज थ्रीसाठी नंबर ऑफ व्हॅकन्सीच्या थ्री टाइम्स कॅन्डिडेटला बोलवण्यात येणार आहे. यामध्ये सायकोमॅट्रिक टेस्ट, ग्रुप एक्सरसाइज आणि पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा कंडक्ट केला जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, फायनल सिलेक्शन जे आहे ते तुमचं मेन एक्झाम आणि फेज थ्रीचे जे तुमच्या टेस्ट घेतल्या जाणार आहे यावरतीच डिपेंड असणार आहे. यामध्ये प्रिलिमिनरी एक्झामचे कोणतेही मार्क काउंट केले जाणार नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि या संदर्भाचं संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. भारतातील विविध शहरामध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. महाराष्ट्रातील कोणकोणते एक्झाम सेंटर असणार आहे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. बाकी कॉल लेटर, बाकी यानंतरची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. जबरदस्त असा पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अठ्ठेचाळीस चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी नऊशे वीस या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. भरपूर सारे अलाउन्सेस असतील, बेनिफिट्स असतील, ते देखील बँकेमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. एकंदरीत तुम्ही बघू शकता, तुमचं जे पॅकेज आहे ते वीस पॉईंट त्रेचाळीस लाखापर्यंत तुम्हाला हे पॅकेज बँकेमार्फत दिलं जाणार आहे.
मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे दोन वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स म्हणजे तुमचं काम जर समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. यामध्ये अनरिझर्व, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी उमेदवारांना सातशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर बाकी उमेदवारांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ज्या उमेदवारांना परीक्षा शुल्क भरायचं आहे असे उमेदवार ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरू शकणार आहेत. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी चोवीस जून दोन हजार पंचवीस ते चौदा जुलै दोन हजार पंचवीस हा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. त्याच्या संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक तुमच्या माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. या संकेतस्थळावरती करंट ओपनिंग या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकणार आहात. ॲप्लिकेशन फॉर्म भरताना photograph, signature, left hand thumb impression किंवा तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील ते व्यवस्थित तुम्हाला अपलोड करणं आवश्यक असणार आहे. त्याच्या देखील संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्रातील कोणकोणते सेंटर असणार आहे त्याची लिस्ट देखील तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि एम एम आर हे फेज वनसाठी, तर फेज टूसाठी हे सेंटर तुमचे असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.